शंभर एकर पाण्याखाली गेलेली आहे. कमीत कमी इथं दहा ते पंधरा फूट पाणी होतं. जेवढी जमीन आहे तेवढी ऊस, केळी, हळद, सोयाबीन सगळं काही गेलेलं आहे. काही शिल्लक राहिलेलं नाही आहे इथं. मागणी आमची आहे गव्हर्नमेंटला की बाई सगळ्या प्रत्येक शेतकऱ्याला जे नुकसान झालेली आहे त्याचा मुआवजा पुरा मिळाला पाहिजे. पुन्हा आता आणि रब्बीचं पेरा आहे, त्याला बी लागते. आम्हाला कमीत कमी हेक्टरी.
हजार एकरपैकी दोन हजार दरवर्षी येते आणि कमीत कमी या आमच्या गोदाकाठचा भाग मुगट सज्जाला लगत समजा नदीचा किनारा द दोन किलोमीटर येते आणि त्याच्यामध्ये कमीत कमी तीन ते चार नाले आहेत. त्या नाल्याच्या साईडनं पूर्ण जमिनीमध्ये इकडं बॅकवॉटर येते पूर्ण हे आणि वरचं पाणी पावसाचं पडलेलं प्लस हे पाणी दोन्ही मिळून हे पूर्ण बुडीताखाली येते क्षेत्र. आणि हे दरवर्षी अशीच परिस्थिती होती. जवळजवळ हे दोन हजार एकोणीसपासून चालू आहे आणि दरवर्षी शासन पाच हजाराच्या वर काही देत नाही. इकडं सांगायला सांगते आम्ही तेरा हजार देऊ, साडेतेरा हजार देऊ, विमा विमाही नाही, विम्याचाही लाभ नाही. फक्त हे शासनाला, हे शासन हे आम्ही शेतकऱ्यासाठी काहीतरी करीत आहोत हे लिपापोती करून हे सगळं जगाला दाखवते की आम्ही शेतकऱ्याचे कैवारी आहोत. मात्र शेतकऱ्याचं कैवारी कोणी नाही. तरी आमचं म्हणणं एकच आहे, शासनानं याची गंभीर दखल घेऊन रेड झोन खाली जेवढे येतात त्यांना शंभर टक्के मदत देऊ. त्यांचं समजा आज जे परिस्थिती आहे त्या परिस्थितीतून संभाव्य पुढची वाटचाल करण्यासाठी त्यांना सुकर जावं, शेतामध्ये पुन्हा काहीतरी पीक घेता यावं या माध्यमातून, हे एवढंच सांगायचं सर.
धन्यवाद.
यांचा दौरा नांदेडहून निघाला आणि पहिला मुगटला रोडवर पाहणी केली माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबांनी. आणि काय चांगलं, आमच्या इथले प्रतिनिधी संपूर्ण थांबले होते, शेतकरी थांबले होते आणि तहसीलचे एक कर्मचारी होते. त्यांनी काय म्हणले, बाबा हे रेड झोनचा एरिया आम्ही संपूर्ण पाहिलेला आहे. तर साहेबांनी तात्काळ आपल्या गाडीत बसले आणि दुसरीकडे पाहण्यास निघून गेले. साहेब म्हणले रेड झोनचा एरिया आहे हे मला माहीत आहे. एवढं बोलून अशोकराव चव्हाण साहेब इथून माघार करून निघून गेले आणि दुसरीकडे पाहणी केले. प्रत्यक्षात जाऊन पिंपळगाव, शिकाची वाडी आणि वासरी देवापूर, संगतीरथ या साईडला जाऊन सर्वे केला. त्यांनी तिथं बसून सर्वे केला. मात्र आमच्या मुगटला येऊन शेतकऱ्याच्या बांधावर तर का रोडवर उभं टाकून फक्त साहेबांनी सांगलं की बाबा शंभर टक्के बाधित क्षेत्र आहे, फक्त सांगलं. मात्र कुठलाही प्रशासनाचा माणूस शेतकऱ्याच्या बांधावर अजून आला नाही. म्हणून आमची शेतकऱ्याची एवढीच विनंती आहे की बाबा होईल तिथपर्यंत आमच्या शेतकऱ्याची मदत करावं. आम्ही त्यांना चार वेळेस पार्लमेंटमध्ये त्यांना सहकार्य केलं. आणि अजूनही शेतकऱ्याची एकच मागणी आहे, आम्हाला शंभर टक्के मुआवजा द्यावा आणि त्यांनी जिथं होते तिथंच खुर्चीत आनंदात राहावं, एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि सहकार्य त्यांना त्यांच्या वडिलापासून आहे, तरी बी आमची यथोगता शेतकऱ्याची मांडणारे फक्त अशोकराव चव्हाण साहेबच आहेत असा आम्हाला विश्वास होता. आता आज विश्वासाला तडा बसलेला आहे शेतकऱ्याच्या, त्या तड्याला आज सगळे शेतकरी हैराण झालेत. शेतकऱ्याचं एकच म्हणणं आहे की बाबा आमचं पीक गेलेलं आहे. साहेबांनी एवढंच बघायचं होतं की बाबा गेलं ना, मी पंचनामे करतो आणि तुम्हाला कुठून तरी याच्यातून सावड करून मुआवजा देऊ शकतो, एवढं बोलून.
धन्यवाद सर. आपलं नाव सांगा सर.
माझं नाव आहे वसंत आनंदराव कल्याणे, राहणार मौजे मुगट, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड.
आपल्या इकडील पूर परिस्थिती कशी होती आणि शेतीचे काय नुकसान झालं त्याच्याविषयी?
आपल्या इथली पूर परिस्थिती अशी होती, आपण आज आज या ठिकाणी जमलेलो आहोत ना, त्या ठिकाणी जवळपास उभं पंधरा पन दहा ते पंधरा फूट पाणी होतं आणि ह्या एरियामध्ये पाणी जवळपास अठ्ठेचाळीस ते छत्तीस तास पाणी होतं.
आणि
हे इकडून एक ना हे शिवपर्यंत पूर्ण भाग बुडालेला होता. खडकी फळ एक होऊन पाणी पूर्ण इथं हे पा पूर्ण जलमय होतं. आणि ज्या यावेळी बॅकवॉटर जे गंगेचं होतं हे व्हळाचं आणि खडकीचं पाणी गंगेला जातच नव्हतं, हे पाणी पाठीमागच थोपत होतं. त्याच्यामुळं हे पाणी पूर्ण पाण्यानं भरलेलं होतं. आणि आमचं म्हणणं असंच आहे की बाबा हा हे सोयाबीन पिकाचा आज शंभर टक्के नुकसान झालेलं आहे, फक्त दिसायला पाला आहे. हे जसं जसं ऊन पडल तसं तसं पापडी होऊन शेंग गळून जाते, याच्यामध्ये काहीच निघत नाही. आमचं म्हणणं असंच आहे शेतकऱ्याचं की बाबा ज्याचं शंभर टक्के पीक गेलेलं आहे त्याला शासनानं शंभर टक्के मुआवजा द्यावा, असं आमचं सगळ्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे.
तुमच्या भागातील अ, माजी मुख्यमंत्री यांनी काय पाहणी वगैरे झाली का इकडं?
पाहणी केली त्याने, रोडनं केले आणि रोडनंच गेले निघून.
तसं.